रायगड जिल्ह्यातील जागतिक पर्यटन स्थळ म्हणून ओळख असलेल्या मुरुड येथे शिवसृष्टी उद्यान विकास कामांचं भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार सुनील तटकरे यांनी केलं आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनाधिष्ठ पुतळा उभारला जाणार आहे. हे शिवस्मारक संपूर्ण जगभरातील पर्यटक आणि नागरिकांना प्रेरणा देणारं स्मारक असेल असं उद्गार खासदार सुनील तटकरे यांनी काढला आहे. याचवेळेस पदमदुर्ग किल्ल्याच्या विकासासाठी 2 कोटी रुपयांचा भरीव निधी उपलब्ध करून दिला असून पदमदुर्ग किल्ल्याच्या गतवैभवामध्ये पुन्हा एकदा भर पडेल असे या ठिकाणी सुनील तटकरे यांनी म्हटलं आहे.
तर काय सांगाल, जागतिक पर्यटन स्थळ असलेल्या मुरुडच्या वैभवामध्ये अधिक भर पडण्यासाठी आपण ज्या पद्धतीनं शिवसृष्टीची निर्मिती या ठिकाणी करताय, काय पर्यटक असतील किंवा इतर कशा पद्धतीनं या ठिकाणी बदल होईल?
एक शिवभक्त नागरिक म्हणून आज मुरुडच्या ऐतिहासिक शहरामध्ये अवघ्या देशाचे मानबिंदू असलेल्या छत्रपती शिवरायांची शिवसृष्टी निर्माण करण्याच्या कामाची सुरुवात, शुभारंभ आजच्या या ऐतिहासिक दिनी आम्हाला सर्वांना या ठिकाणी करता आला. आम्ही सारेजण या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार आहोत आणि ते करण्यामध्ये खारीचा का होईना पण वाटा.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.